उठ मावळ्या पहा जरासा संतजनांची शिखरे, सुधारकांच्या कथा सांगती जातीची लक्तरे.
की अहिंसा म्हणजे घाबरट आहोत म्हणून अहिंसा नाही, हिंसा करण्याची पूर्ण ताकद आहे आणि मग मी अहिंसाबद्दल बोलतोय.
आपण या मातीमध्ये येऊन दूरदृष्टीबद्दल काय बोलायचं? आपल्या मातीच्या कणाकणात खरं तर दूरदृष्टी आहे. गरज असते खरं तर ती आपल्याला पाहायची आपल्यामध्ये डोकावून.
राष्ट्रामध्ये पण पुढं असेल आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पण आपले आपलं कर्तृत्व गाजवेल, अशा प्रकारच्या महाराष्ट्र धर्माकडे जायचं असेल तर त्याचा एक धागा तुमच्या संघटनेनं सुरू केला आहे, तो आज ऑस्ट्रेलिया भारत कॅनडा.
आत्मविश्वासानं उभी राहिलेली पिढी तयार करणं याच्यामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गेली अनेक वर्ष केली जाते.
हा जो संघर्ष आहे तो समाजासाठी आहे, समाजाच्या उन्नतीसाठी आहे, प्रगतीसाठी आहे.
छत्रपतीचं नाव सगळे घेतात, पण छत्रपती विचार आणि छत्रपतीचा इतिहास जागृत करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करतं, याचा सुद्धा मला उल्लेख करावा वाटतो.
आपल्या समाजातल्या आपल्या बरोबरच्या पिढ्यानपिढ्या जवळ शेती केलेल्या लोकांनी व्यवसायात यायला पाहिजे.
आणि ते जागतिक बाजारामध्ये ग्लोबली ते कॉम्पिटेटिव्ह इंडस्ट्री कशी उभी राहील अशी दिशा ठेवून आपण जर संघटित पद्धतीने प्रयत्न केला तर आपण शेतीमध्ये बदल घडवून आणू शकतो.
आणि अस्पृश्यता निवारण किंवा सामाजिक सुधारणेत आणि या बहुजनांना सत्तेत सामील करून घेण्यात गांधींचा सगळ्यात मोठा वाटा होता, म्हणून गांधीची हत्या झाली, हे कायम लक्षात ठेवा.
हे दगडी मारणारे हात, हे आंदोलन करणारे हात, हे हाताला काहीतरी दिशा दिली पाहिजे. आणि म्हणून प्रवीण दादाने आम्हाला मंत्र दिला, उद्योगपती व्हा, आर्थिक जगाचे सैनिक व्हा.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि लोकांच्या मतीमध्ये शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा रुजवण्याचं काम संभाजी ब्रिगेडने गेली सत्तावीस वर्ष केलेलं आहे आणि हा प्रयत्न ती सातत्याने करत आहे.
विचार बदलला की कृती बदलती. शिवाजी महाराजांच्या नंतर अठ्ठावीस वर्षांनी मराठ्यांनी अटकपर्यंत झेंडे लावले आणि हा देश ताब्यात घेतला एकशे दहा वर्ष. त्यांना फक्त प्रेरणा आणि विचाराची गरज असते.